नितेश राणे यांचा सांगलीच्या इस्लामपूरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने काळे झेंडे दाखवून केला निषेध काल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर महाविकास आघाडी आणि नारायण राणे पिता पुत्रे यांच्यात झालेल्या रड्याच्या पार्श्वभूमीवर आज नितेश राणे यांना शिवसेनेने काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला आहे ते आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित केलेल्या जनआक्रोश मोर्चाच्या निमित्ताने सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे आले होते त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आले नितेश राणे यांना काळे झेंडे दाखवत राणे पिता पुत्रांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या शिवसेना आंदोलनामध्ये उदयसिंह सरनवपत योजना पाटील विवेक सांडगे दिलीप शेखर अतुल गुरव सुमित कांबळे आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते मालवणमध्ये आदित्य साहेब आणि महाविकास आघाडीचे नेते मालवणला त्या सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट द्यायला गेलेली असताना दुर्दैवानं था, त्यांना थांबवायचा अडवण्याचा था प्रकार झाला या घटनेचा निषेध म्हणून आज तीच प्रवृत्ती आज इश्वरपूर शहरामध्ये येणार आहे असं कळल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या भावना तीव्र होत्या तुम्हाला काही मालवण आणि महाराष्ट्राचा सद्वारा तुमच्या नावावर केलेला नाही माजी मंत्री जिथं म्हणतात बाहेरच्या कुणी यायचं नाही मग हा ही प्रवृत्ती आज इथं कशाला आली तुम्ही बाहेर कशाला जाता आणि हिंदुस्थानच्या आराध्य दैवाचा पुतळा त्या सुद्धा भ्रष्टाचार करायला तुम्ही मागू पाहिलं नाही तो पुतळा त्या ठिकाणी पडला दुर्दैवानं तो, तो पुतळा बघताना उभा महाराष्ट्र आणि भारत हळला त्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा अनेक समज गैरसमज आहे त्याच्या प्रतिकृती बाबतीतही छत्रपती संभाजीराजांनी अनेक शंका उपलब्ध उपस्थित केलेल्या आहेत काल ह्यांच्याच आमदारांनी अनेक शंका त्या पुतळ्याच्या कामाच्या बाबतीत उपस्थित केलेल्या आहेत पुतळाही चुकीच्या पद्धतीने केलाय का विशिष्ट प्रवृत्तीने केलेला आहे या सगळ्या घटनेचा निषेध म्हणून तिथं भेट द्यायला सुद्धा जायचं नाही मानवांचा सा साधवारा तुमच्या नावावर केलाय कुणी यायचा नाही ना? पोलिसांना धमकावण्याची भाषा लोकांना धमकावण्याची भाषा हा हे महाराष्ट्राचा दुर्दैव आहे पातळी सोडून बोलणं ह्याला आमचा विरोध आहे त्यामुळे ह्याचा निषेध करायसाठी ह्याला आम्ही आढवणार होतो परंतु आम्ही पोलिसांचा सन्मान करतो आम्ही कायद्याचं संरक्षण करतो घटना वाचवायसाठीच्या लढ्यात आम्ही सगळेजण सामील आहे त्यामुळे ह्या प्रवृत्तीचा आम्ही आज आणि सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं निषेध केलेला आहे त्याच्या घोषणावरच आम्ही थांबलोय फक्त मोर्चा वेगळा आहे त्याला स्वरूप वेगळा आलं असतं याचा वैयक्तिक कार्यक्रम असतं तर ह्याला बघितलं असतं आम्ही काय करायचं असेल ते आमची ताकद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी बघितली असती सांगली जिल्ह्यातली त्यामुळे आम्ही ह्या प्रवृत्तीचा निषेध करतो तोंडाला येईल ते बोलायचं पोलिसांचा अपमान करायचा महाराष्ट्र जनतेचा अपमान करायचा लोकत्या त्या स्तरावर बोलायचं ह्या प्रवृत्तीचा राणे तिघा राणेनी महाराष्ट्र या ठिकाणी नासवलेला आहे पातळी राजकारणाची तळला घालवलेली आहे त्यामुळे या, ती, या, या नारायण राणे निलेश राणे आणि नितेश राणे यांचा आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतोय आणि यांच्यावर कडक ऍक्शन कालच्या प्रकाराबद्दल पोलिस आणि गृह खात्यानं आणि ग्रह खात्याला कळत नसेल तो म्हणतो हा पोलिसांचा बाप सागर बंगल्यावर बसलाय ही हिंमत झाली अरे कोणाचा बाप काढताय ज्या पोलिसांच्याकडे संरक्षणाची जबाबदारी आहे या बहिणींच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या त्याच्यात तुम्ही बाप सागर बंगल्यावर बसलाय म्हणताय तो अपमान करताय अरे हिंची उंची किती पोलिसांच्या काठी एवढी सुद्धा उंची नाही हिंची हे म्हणतात भागा सारा ही काठी जरी उघडली पळता होईल थोडी होईल गृहमंत्रालया आमचं म्हणणं आहे पोलिसांना मोकळीक द्या मग हे पोलीस यांना बघतील काय करायचं ते त्यामुळे ह्या प्रवृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली